मला काय वाटतंय, एवढं जरांगे पाटलांवर बी प्रेम ओतू नका जाऊ देऊ हो. आत्तीच प्रेम आहे तुमचं जरांगे पाटलांवर. आलं असेल तुमच्या लक्षात मी कुणाविषयी बोलते. काही लोक असे आहेत की रोज समाजामध्ये इतकं काही चाललेलं आहे पण ते मुद्दे मांडण्यातच येत नाहीत. का तर ते मग सरकारवर त्या मुद्दे मांडले तर कुठंतरी सरकारवर बोटं उचलले जातील, मग ती सरकार कुठल्या पक्षाचं आहे, मग ते बोलायलाच नको. म्हणून ते विषय सोडून रोज उठसूट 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 त्या जरांगे पाटलांवरच ते असं काम झालंय. ती बांध भाऊ नसतात का, भाऊकी, तसंही काही लोकांचे जरांगे पाटील भाऊकी आहेत का काय असं वाटायला नाही का. काही लोक नाही हो, काय सांगायचंय, आमच्या भाऊकीनं ही बांधच फोडला बघा, आमच्या भाऊकीनं आमच्या चार काकऱ्याच घेतल्या बघा, आमच्या भाऊकीनं आमच्या काय शेतामध्ये जनावरच लावले बघा. म्हणजे ती भाऊकी पुढं चालल्यावर एका भाऊकीला कसं बरं नाही वाटत, असा प्रकार चालू झालाय जरांगे पाटलांविषयीचा. जरा बाहेर या, बघा समाजात पण काय चाललंय. ते संतोष भैया देशमुखाची हत्या हे एवढी निर्घृण प्रकारे झालेली आहे, त्यांच्या गुन्हेगाराला तुम्ही सांत्वन केलं, त्यांच्यावर काहीतरी बोला. कारण कसं असतं, समाजसेवक असू द्या किंवा समाजसेविका असू द्या किंवा समाज कार्यकर्ता असू द्या किंवा समाज कार्यकर्ती, ह्या लोकांनी कुठलं तरी फक्त एकाच विषयावर बोलणं योग्य नाही वाटत. कारण समाजसेवक किंवा समाजसेविका म्हणजे कुठल्या एका पक्षाची बाजू घेऊन बोलणे नाही, तर पूर्ण समाजामध्ये चुकीच्या घडणाऱ्या गोष्टी मांडणे, चुकीच्या घडणाऱ्या गोष्टीच्या विरोधात जाणे, मग ते फक्त कुठल्या एका पक्षासाठी नाही तर सगळ्याच बाबतीत. पण हे तसं होतच नाही हो. रोज उठसूट जरांगे पाटील हेलिकॉप्टरमध्ये बसले, अहो तुम्ही विमानात बसा. जरांगे पाटलांनी पन्नास हजाराचा शर्ट घातला, कशाला पाहिजे, पाचशेचा शर्ट घालत होता. तुम्ही दोनशेचे सुद्धा कपडे घालत नव्हते, तुम्ही आले की दहा हजारावर कपडेच्या. दोनशेचे कपडे नाही भेटणारे, तुम्ही दहा हजाराचे घालायले. आणि काय म्हणे जरांगे पाटलांनी खोके घेतले, मग तुम्ही काय बोके घेतले? तुमचे दोन वर्षात एवढी सुधारणा काय घडलं हो तुमच्या आयुष्यात की दोन वर्षाखाली सगळी दुनिया बघत होती तुमच्याकडं काय होतं. पण जेव्हा स्टार्टिंगला जरांगे पाटलांवर व्हिडिओ केला तेव्हा तुमचा अवतार कसा होता, तुमचे कपडे कसे होते, आणि आत्ता तुम्ही जरांगे पाटलांच्या विरोधात बोलताय तर तुमचा अवतार कसा आहे, तुमचे कपडे कसे आहेत, तुमच्या चपला कशा आहेत, तुमचं घर कसं आहे, हे बी सगळ्या समाजाला कळतं. आता आमचं बघा, आम्ही जेव्हा पहिल्यापासून टिकटॉकपासून व्हिडिओ बनवत होतो त्याच पोशाखात ही साडी टिकटॉकवरच्या पण माझ्या व्हिडिओमध्ये हीच आहे बरं का, रिअल परिस्थिती आहे. आणि आत्तासुद्धा माझ्याकडे पाच पाच सहा सहा वर्षाच्या साड्या आम्ही घालतोय. का? आम्ही सत्य बाजूकून बोलतोय, आम्ही कुणाचे खोके बोके घेऊन बोलत नाही.
मग जरांगे पाटलात बदल झाला, त्यांनी समाजकार्य तरी करत होते, समाजाचे मन तरी जिंकलेत, समाज एकजूट तरी आणला. आता तुमचं म्हणणं आहे समाज फुटला, पण तुम्ही किती समाज एकजूट आणलाय? तुमच्या पाठीमागं किती समाज आहे? जरांगे पाटलांच्या पाठीमागं आता समाज राहिला नाही हे सांगताना आपल्या स्वतःच्या पाठीमागं किती समाज उभा आहे हेही बघणं तेवढंच गरजेचं आहे. कमीत कमी पहिलं जरांगे पाटलांच्या पाठीमागं कोट्यावधी असेल, आता लाखावर आला किंवा शंभरावर आला, पण तुमच्या पाठीमागं पहिलं बी पन्नासवर पण नव्हता आणि आता आता तरी किती आहे? मी कालच्याही व्हिडिओत सांगितलं, लोकांकडं एक बोट दाखवताना आपले स्वतःचे चार बोट हे आपलेकडं असतात बरं का. बरं, ती विषय सोडा. आता जरांगे पाटील हेलिकॉप्टरमध्ये कुठं कीर्तनाला गेले का भजनाला गेले का कुठं गेले त्यासाठी तुम्हाला मिरच्या का लागायल्या? अहो, जी खुर्ची आपण सत्ताधाऱ्यांना निवडून देतोय, मतदान करून आपला वेळ वाया घालवून आपण आपलं मतदान हा जन्मसिद्ध हक्क आहे म्हणून आपण तो बजावतो, कोणाला तरी निवडून देतो. ते नाहीत का विमानानं फिरत? ते नाहीत का हेलिकॉप्टरनं फिरत? ते नाहीत का पन्नास हजारचा शर्ट घालत? का ती फाटकं तुटकं घालून जातात? का ती सायकलवर जातात? तुम्ही त्यांच्यावर कधी टीका नाही करत की आपण एखाद्या नेत्याला किंवा एखाद्या पक्षाला किंवा एखाद्या ह्यांना आम्ही एवढं मेहनत करून निवडून दिलं आणि त्यांचं जनतेकडं दुर्लक्ष झालं आणि ते बघा स्वतः किती फिरायले. तुम्ही नाही कधी त्यांच्यावर बोलत. पण अहो, ते जरांगे पाटील कधीच तुमचं नाव घेत नाहीत, कधीच, म्हणजे जरांगे पाटलांवर टीका करणाऱ्या लोकांचं. पण तरी पण तुम्ही कदाचित जरांगे पाटील लेवलच्या लोकांबाबतीत बोलत असतील किंवा की बाबा जरांगे पाटील ही सत्याच्या मार्गानं चालतात, त्यामुळं ते असल्या बारीक सारीक गोष्टीकडं दुर्लक्षच करतात. आणि चांगली गोष्ट आहे जरांगे पाटील अशा गोष्टीकडं दुर्लक्ष करतात, कारण कुठलंही चांगलं कार्य करायला की विरोधक हे निर्माण होतात, याची जाणीव जरांगे पाटलांना चांगल्या प्रकारचीच आहे हो. आणि राहिला विषय हिंदुत्वाचा, छत्रपती शिवाजी महाराजांनी हे हिंदवी स्वराज्य व्हावं ही श्रींची इच्छा होती आणि ते स्वराज्य निर्माण केलं छत्रपती शिवाजी महाराजांनी, हे तुमचं म्हणणं आहे. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदू राष्ट्र नाही हो निर्माण करायचं म्हणले. हिंदू राष्ट्र म्हणजे फक्त हिंदूंचं राष्ट्र, ते कधीच म्हणले नाही. ते अठरा पगड जातींना घेऊन स्वराज्य निर्माण केलं, अठरा पगड जातीला घेऊन. पण तुम्ही कारण छत्रपती तुम्ही वेळोवेळी मुसलमानाच्या विरोधात बोलताय, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये मुसलमानही होते, त्यांच्या मावळेमध्ये कट्टर मुसलमान होते.
हिंदवीचा अर्थ आधी जाणून घ्या. हिंदवी स्वराज्य निर्माण करणे ही स्त्रींची इच्छा असं छत्रपती शिवाजी महाराज का म्हणले होते तुम्हाला सांगते. त्यावेळेला आपल्याला स्वातंत्र्य नव्हतं. मोगुल सॉरी मोगल, डच, पोर्तुगीज हे लोक आपल्या महाराष्ट्रावर राज्य करत होते आणि नुसतं राज्य करत नव्हते. आता काही ठिकाणी कसं खंडण्या वसूल करतात, अन्याय करून, अत्याचार करून, अगदी त्याच प्रकारे त्यावेळेला सुद्धा गोरगरिबांकडून, शेतकऱ्यांकडून कर वसूल केले जायचे. आणि ती कर वसूल करत असताना त्यांनी शेतामध्ये पिकवलेलं धान्य बैलगाडीसहित ते लुटून घेऊन जायचे. आणि हे सगळं छत्रपती शिवाजी महाराज मा जिजाऊ उघड्या डोळ्यांनी बघत होते, कारण सत्ता ही मोगलांची होती बरं का. तसं मला सांगा, आत्ता आपला भारत देश हा परतंत्रेत आहे का? भारत देशावर मोगलांची सत्ता आहे का? नाही. हिंदवी स्वराज्य होवं म्हणजे जी मोगल, डच, पोर्तुगीज ह्यांचं जी राज्य आहे ती राज्य संपवून सगळ्याच हिंदूंचं स्वतःचं स्वराज्य म्हणजे स्वतःचं राज्य होवं ही छत्रपती शिवाजी महाराजांचे स्वप्न होते आणि त्यांनी ती पूर्ण केली, स्वतःचं राज्य. मग आता तर पहिलंच स्वराज्य आहे की, पहिलंच स्वतःचं राज्य आहे. आपला देश स्वातंत्र्य आहे, प्रत्येकाला मतदान करायचा अधिकार आहे आणि आपल्या भारतातलेच लोक आता पंतप्रधान, आमदार, खासदार, नगरसेवक, सरपंच हे सगळे आहेत. त्यावेळेस तसं नव्हतं. हिंदूंना कुठलेही अधिकार नव्हते. त्यांचाच राजा महाराजा अकबर, बिरबल ही त्यांचेच लोक असायचे आणि ते खूप अन्याय करायचे महिलांवर, गोरगरिबांवर. त्यांची शेतीबाडी त्यांना कसू देत नव्हते. त्यांनी शेतीबाडीत पिकवलेलं लुटून नेत होते. आता आहे का तसं? म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण करायची इच्छा व्यक्त केली आणि ते पूर्णही केलेली आहे. मग तुम्ही थोडं त्या जरांगे पाटलांवर टीका, आत्तापर्यंत कुठल्या भाषणात जरांगे पाटलांनी सांगितलं हो हिंदू धर्म सोडा? काहीतरी आणखीन एक जरांगे पाटलांना निर्लज्ज, काहीतरी बावळट अशा शिव्या घातल्या गेल्या. तुम्ही दुसऱ्याला निर्लज्ज म्हणताना तुमच्याकडं लाज आहे का? तुमच्याकडं स्वतःकडं लाज आहे का? तुम्ही इतरांना बावळट म्हणताना तुम्ही सुज्ञ आहेत का? तुम्ही सुज्ञ आहेत का?
जरांगे पाटील मराठा समाजाला फसवतोय, लुटलंय, मग तुम्ही काय केलंय मराठा समाजासाठी? तुम्ही कुठले दिवे लावलेत? जरांगे पाटील फसवतोय म्हणून तुम्हाला वाईट वाटतंय ना? मग त्यासाठी आधी तुम्ही स्वतः मराठा समाजासाठी काहीतरी करणं गरजेचं होतं. त्यासाठी तुम्ही मराठा समाजासाठी संघर्ष करणं गरजेचं होतं. त्यासाठी तुम्ही मराठा समाजासाठी रोडवर उतरणं गरजेचं होतं. तेव्हाच तुम्हाला अधिकार असतो की जरांगे पाटील फसवतोय म्हणण्याचा. आणि आत्तापर्यंत कुठलेही असे पुरावे भेटले नाहीत की त्या पुराव्यामध्ये की बाबा जरांगे पाटलांनी अशा प्रकारे मराठा समाजाला फसवलं, लुटलं, खाल्लं, हाणलं, मारलं, अजिबातच नाही. आत्ता समाजामध्ये एवढं चाललंय. संतोष भैया देशमुखांची हत्या झाली, तुम्ही तो विषय घेत नाहीत. सोमनाथ दादा वाघमारे यांचं पोलीस स्टेशनमध्ये त्यांचं तर मृत्यू झालाय आणि ते प्रकरण तर झालेलंच आहे, पण आत्ता ताजं प्रकरण आहे हो. ती बिचारी बापासाठी एक पोरगी आहे, शिर्डीत घडलेला प्रकार. आपल्या मुलीकडे जाणाऱ्या बापाला पोलिसांनी उचललं, कस्टडीत टाकलं, ऑर्डरवरून टाकलं भिकारी समजून, आणि त्याचा पोलीस स्टेशनमध्येच मृत्यू झालाय. ही गोष्ट किती दुर्दैवी आहे. मग ह्याला जिम्मेदार सरकार आहे का? नेमकं आहे कोण? का ती ट्रस्ट मंडळी आहेत का? कोण आहे कोण? ह्या विषयावर तुम्हाला चर्चा करणं महत्त्वाचं वाटत नाही का? आताचा लेटेस्ट विषय आहे हा. मग ह्या विषयावर तुम्हाला बोलणं महत्त्वाचं नाही वाटलं? अहो, दलित समाजातला तो गरीब व्यक्ती होता, चार जणांचा मृत्यू झालाय, त्याच्यापैकी दलित समाजातला तो गरीब व्यक्ती होता. आज त्याची पोरगी ढसा ढसा टाहो फोडून रडत आहे. कशासाठी रडत आहे माहिती आहे तुम्हाला? तिच्या बापासाठी. तो तिचा बाप भिकारी नव्हता, स्वतःच्या मुलीच्या गावाला चालला होता. मुलीच्या गावाला जात असताना पोलिसांनी त्यांना उचललं, भिकारी समजून आतमध्ये टाकलं. मग तो ओरडून ओरडून सांगत होता, मी भिकारी नाही, मी माझ्या पुरीच्या घरी चाललोय. का हो, अंगावर मळके कपडा असणे आणि गरीब असणं हे गुन्हा आहे का? आणि आजकाल जर असं मळके कपडे आणि एखादा गरीब माणूस रस्त्याने चाललं आणि त्याला जर भिकारी समजून आतमध्ये टाकून नाका त्याचा जीवच घ्यायचा म्हणलं तर कुठं नेऊन ठेवलाय हा आपला महाराष्ट्र? आणि ह्याला जिम्मेदार कोण आणि कुणाचा आहे आता सरकार? कोण आहे याला जिम्मेदार? का घडायला लागल्यात? प्रत्येक आठवड्याला एक ना एक ही घटना अशी घडली जाते. पण ह्या घटना सगळ्या बाजूलाच आणि आजकालचे समाजसेवक समाजसेविका फक्त त्या जरांगे पाटलांनाच धरून बसतात. जरांगे पाटील विमानात गेला, जरांगे पाटलांना घालायला अंडरपॅन्ट नव्हती, जरांगे पाटलांना कपडे नव्हते, आज जरांगे पाटील भारी कपडे घालायला. अरे काय धंदे लावले ते! म्हणजे समाजाची दिशाभूल तुम्ही करताय, जरांगे पाटील नाही. आणि राहिला प्रश्न हिंदू राष्ट्राचा. तुम्ही जय हिंदू राष्ट्र, तुम्ही साधू संतांना मानताय ना, मानताय ना साधू संतांना?
मग तुम्ही हिंदू धर्मही मानताय तर हिंदू धर्मातले तुम्ही हिंदू धर्म वाढवण्याच्या गोष्टी करताय. आतापर्यंत कधीच जरांगे पाटील म्हणले नाहीत की हिंदू धर्म सोडा किंवा हिंदू धर्म असा आहे किंवा हिंदू, कधीच नाही, कधीच ते जातीभेदावर बोलले नाहीत. तुम्ही स्वतःच जातीभेद करताय, मुसलमानांना शिव्यागाळ करताय, इकडं म्हणजे भडकवण्याचे कामं तुम्ही करताय. आणि राहिला प्रश्न की जरांगे पाटलांच्या वेळेस आरक्षणाच्या वेळेस लोकांनी दंगली केल्या असं तुमचं म्हणणं आहे, लोकांनी दंगली केल्या असं तुमचं म्हणणं आहे. आणि ज्या वेळेला कबरीचा विषय निघाला तेव्हा जरांगे पाटील म्हणले की कुणी मधी पडू नका, हेही तुमचंच म्हणणं आहे. तर मी एक स्पष्ट सांगते, समजा जर सरकारला ती कबर खोदायचीच होती तर सत्ता सरकारकडंच आहे ना, रातोरात तुम्ही ऑर्डर देऊ शकत होते, रातोरात सरकार ऑर्डर देऊन कबर खोदू शकत होता ना. मग गोरगरीब जनतेच्या लेकरा बाळांना अडकवण्याचा का प्रयत्न केला दंगली करून? तसंच अगदी तसंच जरांगे पाटील हे गोरगरिबांच्या लेकरासाठी आरक्षण मागत होते, तेही सरकार रातोरात देऊ शकत होता. पण सरकारला मराठेचं पडलेलं नाही बरं का, सरकारला मराठेचं पडलेलं नाही. आणि राहिला प्रश्न जरांगे पाटलांनी हेलिकॉप्टरमध्ये बसले, त्याचं तुम्हाला वाईट वाटायची काय गरज आहे? आता मी ऐकलेलं आहे की मोदी साहेब चहा विकत होते म्हण पहिलं, चहा विकणारे मोदी साहेब आज पंतप्रधान होऊ शकतात. आणि गर्व आहे हो, गरिबीतून एखादा व्यक्ती इतका पुढं जातो, गर्व आहे आम्हाला त्याचा. आता आपले शिंदे साहेब, त्यांची बी परिस्थिती खूप बिकट होती म्हणतात, बाळासाहेबांनी साथ दिली, अनंत दिघे सरांनी साथ दिली, म्हणून आज शिंदे साहेब इथपर्यंत पोहोचलेले आहेत. मग जर एखादा साधारण व्यक्ती मुख्यमंत्री बनू शकतो, तो विमानात फिरू शकतो, पंतप्रधान बनू शकतो, तोही विमानात फिरू शकतो, तर मग जरांगे पाटील हेलिकॉप्टरमध्ये बसले, मग तुम्हाला मिरच्या का? तुम्ही पण बसा, तुम्ही पण बसा, तुम्हाला मिरच्या लागायची गरज नाही. जरांगे पाटील टॉयलेटला कुठे गेले, जरांगे पाटील आंघोळीला कुठे गेले, जरांगे पाटील काय एवढं प्रेम त्यांच्यावर. समाजात बाकीचेही विषय आहेत. आणि राहिला प्रश्न हिंदू धर्माचा, तुम्ही लय मानताय ना हिंदू धर्माला, तुम्ही हिंदू धर्म पुढे नेताय असं म्हणताय, जय हिंदू राष्ट्र का? हिंदू धर्माचं तुम्ही पालन करताय म्हणताय, मग हिंदू धर्मात गाईला माते समान मानतात, आई मानतात. कितीतरी ठिकाणी गाईच्या कत्तल होतात, गाई खाटकाला विकल्या जातात, खाटकाला विकल्यानंतर गाय कापली जाते. तुम्ही तिथं बंदी घालायचा घालण्यासाठी थोडं करा ना भाषण, आनंद वाटेल की बाबा खरंच तुम्ही हिंदू धर्म पाळताय.
गायी कत्तल होण्यापासून वाचवण्याच्या कार्यामध्ये तुमचं थोडं सहकार्य लाभलं ना तर चांगली गोष्ट आहे. आणि आमच्या हिंदू धर्मामध्ये, आमच्या म्हणते आता तुमचा हिंदू धर्म कसा आहे मला माहीत नाही, पण आमच्या हिंदू धर्मामध्ये एक बाई आपल्या नवऱ्याला देव मानते, एक बाई आपल्या कुटुंबाचं रक्षण करायचं काम करते, सासू सासऱ्यांची सेवा करणं हे हिंदू धर्मामध्ये आहे बरं का आमच्या. आता बाकीचं मला माहीत नाही बरं. इतकंच नाही, फक्त ही राष्ट्रच हिंदू झालं पाहिजे का? तुम्ही साधू संतांच्या विषयी तर लय बोलताय, तर मी तुम्हाला काही तुकाराम महाराजांच्या ओळी सांगते. विष्णुमय जग, तुकाराम महाराज असं म्हणतात की हे सगळं जगच विष्णूचं आहे. मग तुम्ही फक्त राष्ट्रच तुम्ही फक्त राष्ट्रच हिंदू बनवायच्या विचारात आहेत का? म्हणजे हिंदू धर्माला पुढं कोण नेतंय आणि मागं कोण खेचतंय? पुढं कोण? मी तुम्हाला ह्या तुकाराम महाराजांच्या ज्या काही ओळी आहेत ते सगळ्या ओळी म्हणून दाखवते जरा.